नमस्कार, Healthy Lifestyle मध्ये आज आपण माहिती घेणार आहे कोदो या पॉझिटिव्ह मिलेटबद्दल. तर याची आयुर्वेदानुसार नाव काय आहे, आयुर्वेदानुसार याचे गुणधर्म काय आहे, याला मराठीमध्ये काय म्हणतात, तसंच यामध्ये पोषक घटक कुठले आहेत आणि कुठल्या आजारांमध्ये कोदो घेणं हे फायदेशीर ठरतं, त्याबद्दल माहिती. तर कोदो जे आहे याला मराठीमध्ये कोद्रा किंवा हरिक म्हटलं जातं. आयुर्वेदानुसार याला कोद्रव म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये याचा जो रस आहे हा गोड आणि तुरट सांगितला आहे. याचा लघु आणि वृक्ष गुणधर्माचा आहे. तर लघु वृक्ष गुणधर्माचा असल्यामुळे वातल आहे, वात वाढवणार आहे, मात्र कफ आणि पित्ताचं शमन करणार आहे. म्हणूनच कफासंबंधित काही त्रास किंवा पित्तासंबंधित काही त्रास जे आहे अशा कंडिशनमध्ये कोदो वापरणं हे फायदेशीर ठरतं. तर यामध्ये 66 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात, 9 ग्रॅम प्रोटीन्स असतात आणि 9 ग्रॅम फायबर यामध्ये असतात. तसंच यामध्ये iron, calcium, phosphorus, magnesium, potassium, zinc, riboflavin, thiamine, niacin हे पुरेपूर मात्रेत असतात. वाग्भटाचार्यानुसार कोदो जे आहे हे शरीरातील विषाचा प्रभाव कमी करण्याचं काम करतं. तर डॉक्टर खादिरवल्ली सर यांच्यानुसार कोदो मिलेट जे आहे हे रक्तशुद्ध करण्याचं असामान्य कार्य करतं आणि म्हणूनच रक्तासंबंधित काही विकार असतील तर त्यामध्ये कोदो मिलेटचा वापर करणं अतिशय फायदेशीर ठरतं. जसं की तसंही हे पित्ताचं शमन करत असतं, म्हणूनच रक्तपित्तामध्ये तसंच मूळव्याधामध्ये रक्तस्राव होत असेल, तसेच रक्तासंबंधित काही आजार आहे, रक्ताची कमतरता आहे, अशा कंडिशनमध्ये कोदो आपल्या आहारामध्ये घेणं फायदेशीर ठरेल. तसंच कफासंबंधित आजार, कफ आहे, दमा आहे, अस्थमा आहे किंवा मेद धातू वाढला आहे, वजन खूप वाढलेलं आहे, मधुमेह आहे, अशा कंडिशनमध्ये सुद्धा कोदोचा आपण वापर करायला पाहिजे. त्याचबरोबर सांधेदुखी आहे, जास्त यांची पाळी अनियमित आहे, अशांनी सुद्धा कोदोचा वापर आपल्या आहारामध्ये करायला पाहिजे. आजारपणानंतर म्हणजे बरेचसे संक्रमण आहेत, जसे की डेंग्यू, मलेरिया आहे, यांच्या संक्रमणानंतर आपल्याला दुर्बलता येते, तर यामध्ये पोषक घटक मोठ्या प्रमाणात आहे. तसंच शरीरातील विषाक्त पदार्थ म्हणजे रक्तातील विषाक्त पदार्थ बाहेर काढण्याचा गुणधर्म यामध्ये आहे. म्हणून हे जे संक्रमणाने झालेले आजार आहेत ते आजारातून बरं होण्याकरता त्यातली दुर्बल्य जे आपल्या शरीराला आलेलं असतं ते दूर करण्याकरता सुद्धा आपण कोदो मिलेटचा वापर करायला पाहिजे. तर कोदो मिलेट जे आहे हे कफाचं शमन करत असतं. तर वसंत ऋतूमध्ये कफ पातळ होत असतो, म्हणून कफासंबंधी त्रास होत असतो, तर अशा वेळेला आपण वसंत ऋतूमध्ये कोदो मिलेटचा वापर करायला पाहिजे. तसंच कोदो मिलेट जे आहे रक्ताचा कॅन्सर म्हणा किंवा लिव्हर संबंधित काही त्रास आहे, किडनीचा आजार आहे, अशाही कंडिशनमध्ये कोदो आपल्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे.
तर इतर मिलेटप्रमाणे, इतर पॉझिटिव्ह मिलेटप्रमाणे कोदो मिलेटसुद्धा आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवतं. त्याचबरोबर शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम करतं, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्याचं काम करतं आणि हृदयाचं आरोग्यसुद्धा टिकून ठेवण्यास मदत करत असतं. म्हणून कोदोचा आपल्या आहारामध्ये आपण वापर करायला पाहिजे. मधुमेहांच्या लोकांना जर जखम झाली असेल, ती भरत नसेल, तर अशा लोकांनीही कोदोचा वापर जर केला तर जखम भरून येण्यास मदत होत असते. तर हे इतर मिलेट म्हणजे जे न्यूट्रल मिलेट्स आहेत, ज्वारी, बाजरी, नाचणी, हे दळून आणले की आपण वापरायला मोकळं. अशा पद्धतीने त्याचा वापर नसतो करायचा. पॉझिटिव्ह मिलेट जे आहे ही खाण्याची पद्धत वेगळी असते, तर त्याबद्दल मी माहिती माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे.